विरोधकांच्या मतदार यात्या दुरुस्तीच्या मुद्द्यावरून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेतलाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे हे धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर दौऱ्यावर आले असता त्यांनी यावेळी विविध विकास कामांचे लोकार्पण करत शेतकरी मेळावा घेतलाय यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांना चांगले यश मिळाले तेव्हा त्याच याद्या होत्या विधानसभेत दुखायला लागले म्हणत शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला लोकसभा निवडणुकीमध्ये याच मतदार याद्यांच्या माध्यमातून त्यांना यश मिळालं तेव्हा या मतदार याद्या चांगल्या होत्या मात्र विधानसभेत ते अपयशी ठरले तर ते आता मतदार यादींना दोष देऊ लागल्याची टीका मंत्री दादाजी भुसे यांनी विरोधकांवर केली आहे आता ही त्याच मतदार याद्या आहेत ज्यांचा वापर लोकसभा निवडणुकांमध्ये झाला मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी तरुणांनी शेतकऱ्यांनी विरोधकांना चांगलाच फटका दिलाय येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपला पराभव निश्चित आहे हे विरोधकांना माहीत असल्यामुळेच ते आता मतदार याद्यांच्या नावाने चुकीचा संभ्रम पसरवत असल्याचा आरोप दादाजी भुसे यांनी केलाय प्रतिनिधी रूपक केला धुळे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना याच मतदार याद्यांप्रमाणे यश मिळालं तेव्हा त्या मतदार याद्या चांगल्या विधानसभेमध्ये मतदार तो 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 दुरुस्त झाल्या पाहिजे कोणाचं परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या काही बांधवांना सांगितलं देशाची घटना घटनाबद्दल बदलली जाईल आदिवासी लोकांना वार्थ खोटा प्रचार केला गेला तुमचं आरक्षण काढलं जाईल समाजा याचं काम विरोधी पक्षाने त्या काळात मध्ये केलं आणि लोकांची दिशाभूल करून लोकसभेमध्ये त्या ठिकाणी यश पत्रात आणून घेतलं मला असं वाटतं की कर्मवाचा हित मतदार गेल्या जर आपण तपासल्या तर या लाडक्या बहिणी शेतकरी बांधवांनी तरुण तरूर, तरुणी विरोधी पक्षाला असा फटका दिला की आता त्यांना माहित आहे निवडणुका तर आता निवडणूक आयोगाला जे योग्य वाटते त्याप्रमाणे निवडणुका तर संपन्न होतीलच आणि त्या निवडणुकांमध्ये आपला पराभव होणार आहे हे त्यांना चांगलं आणि म्हणून एक निगेटिव्ह लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असा केविलवाचा प्रयत्न विरोधी पक्षांच्या वतीने चालू आहे